सालेकसा तालुक्यातील 21 गावांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या कुवाढास नाला प्रकल्पाला शासनाने मंजुरी दिली असून या प्रकल्पाचे सर्वेक्षण पाटबंधारे प्रकल्प अन्वेषण विभागाकडून केले जात आहे. विशेष म्हणजे बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे हा प्रकल्प तयार करण्यात येणार असून कुवाढास नाला प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना जवस, मोहरी, भाजीपाला, फळझाडे, तीळ, हळद, अद्रक तसेच रेशमाच्या उत्पादनासाठी मदत होणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना धान पिकाला पर्याय उपलब्ध होणार आहे. सालेकसा तालुक्यातील बालकसरा प्रकल्पाला मंजुरी मिळाली. पांढरी, पाऊलदोना, खिडेपार, सोनपुरी, बामणी, पात्री, कहाली, निंबा, रोंडा, पाणगाव, मुंडीपार, रामाटोला, खोलगड, भनसुला, नानवा, जांभळी, ब्राह्मणटोला, पठाणटोला, बिंजली आणि कुंभारटोला या गावातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी हा प्रकल्प प्रस्तावित आहे. कुवाडास नाला प्रकल्पाचे सध्या सर्वेक्षण सुरू आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून सिंचनाची आधुनिक सुविधा करून देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे कार्यान्वित होणारा हा जिल्ह्यातील पहिलाच प्रकल्प आहे. बंद नलिका वितरण प्रणालीमुळे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचणार आहे. शिवाय अडथळा कमी होऊन पाण्याचा होणारा अपव्यय देखील टाळणे शक्य होणार आहे. ही प्रणाली शाश्वत आणि या प्रकल्पाला विभागीय कृषी संचालक यांनी 11 मार्च 2025 रोजी मंजुरी दिली आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या अन्वेषण विभागाअंतर्गत या प्रकल्पाचे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. टप्प्याटप्प्याने हा प्रकल्प पूर्ण केला जाणार आहे. यामुळे जलव्यवस्थापन आणि शेती उत्पादन वाढविण्यासाठी मदत होणार असल्याचे सहाय्यक अभियंता शिका पिंपळेवार यांनी सांगितले. संसाधन केंद्रित शेतीसाठी प्रोत्साहन देणारी ठरणार आहे. यामुळे सुविधेमुळे शेतकऱ्यांना नवीन प्रकारची पद्धत अवलंबणे शक्य होणार आहे. पाण्याची बचत होणार असल्याने सिंचनाचे क्षेत्र वाढवून अधिक पीक घेणे देखील शक्य होणार आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.